असं म्हणतात की घडी गेली की पिढी जाते, विषयही तसाच आहे. मी Vikas Bhore आपल्याशी एका नव्या विषयावर संवाद साधत आहे. विषय आहे राजकारणाचा. महाराष्ट्रामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. बेचाळीस नगरपंचायता आणि दोनशे सेहेचाळीस नगर परिषदाचं इलेक्शन घोषित झालेलं आहे. आणि त्या दरम्यान प्रचंड महाराष्ट्रामध्ये रणधुमाळी चालू आहे ती युवा कार्यकर्त्याची, नगरसेवक पदाची आणि त्या त्या घोषित झालेल्या नगरपरिषदांच्या जनतेतून निवडल्या जाणाऱ्या अध्यक्षांची. या युवा कार्यकर्त्यामध्ये किंवा ह्या संबंधित पक्षांच्या कार्यकर्त्यामध्ये ते कार्यकर्ते वयाच्या अठराव्या वर्षापासून कुठल्या तरी पक्षाशी संबंधित असतात. त्यांनी बरीच वर्ष आपलं एक स्वप्न पाहिलं असतं की ह्या प्रभागाचं, ह्या वार्डाचं मी कधीतरी नेतृत्व करीन, माझ्या सामाजिक कार्याला एका राजकीय पक्षाच्या कार्यामध्ये रूपांतरित करून मला कुठेतरी जनसेवेमध्ये सेवा करण्याची संधी मिळावी. हे स्वप्न उराशी बाळगून अनेक निष्ठावंत कार्यकर्ते त्या त्या पक्षाची वर्षानुवर्षे बांधील असतात. नेमकं होतं काय की निवडणुकीच्या पूर्वी काही काळ आधी निवडणूक आयोगामार्फत आरक्षण घोषित केलं जातं. तो माझा स्वतःचा जो वार्ड आहे, माझा स्वतःचा जो प्रभाग आहे किंवा ज्या प्रभागामध्ये मला चार लोक ओळखतात अशा प्रभागामध्ये मला संधी मिळेल का नाही हे मी नाही ठरवत, तर ते ठरवतो पक्ष. अशा वेळी योगायोगानं त्या त्या प्रभागामध्ये आपल्याला अपेक्षित आरक्षण पडलं, तो प्रभाग ठराविक जातीच्या प्रवर्गासाठी पडला तर त्या कार्यकर्त्याला मोठी सुवर्णसंधी चालून आलेली असते. आणि अशा वेळी होतं काय की स्थानिक युत्या, स्थानिक आघाड्या किंवा नगरविकास आघाड्या यांच्यामार्फत एकमेकाशा एकमेकाशी संबंध साधण्यासाठी किंवा ती सत्ता काही एनकेन प्रकारे मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातात. यातून होतं काय की एका प्रभागामध्ये तीन ते चार प्रकारचे कार्यकर्ते, तीन ते चार पक्षाचे कार्यकर्ते उभे असतात आणि त्यापैकी संधी मिळते ती केवळ एक ते दोन जणांना. मग अशा वेळी होतं काय की त्या कार्यकर्त्यांना करायचं काय? एकतर पंचवीसशे तीसशे आलेली असते राजकारणामध्ये प्रवेश करताना, चाळीसमध्ये कुठेतरी कुठेतरी छोटा मोठा प्रवेश होतो आणि राजकारणाचं वय साठीचं मानलं जातं, प्रगल्भ राजकारणाचं, स्थिरावण्याचं. आता बघा, ज्या वयामध्ये साठीच्या वयामध्ये लोक बऱ्याच शासकीय कार्यालयातून, खाजगी आस्थापनामधून रिटायर होतात, निवृत्त होतात, अशा वेळी किंवा अशांचं वय हे राजकारणात स्थिरावण्याचं वय मानलं जातं. आणि जर एखाद्या कार्यकर्त्याची वयाच्या पस्तीसव्यामध्ये, वयाच्या चाळीस वर्षामध्ये जर संधी हुकली तर त्या कार्यकर्त्यानं नव्या पक्षाची मोठ कधी बांधायची, नव्या पक्षामध्ये प्रवेश का करायचा किंवा त्यानं त्याच्या मनाच्या विरुद्ध जाऊन निर्णय का घ्यायचे, हा कित्येक प्रश्न न उलगडणारे ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तयार होत आहेत.
आता बघा, मी एखाद्या किंवा एखादा कार्यकर्ता एखाद्या प्रमुख पक्षाशी गेली कित्येक वर्ष बांधील आहे, तो एकनिष्ठ आहे आणि अशाची जर संधी हुकत असेल, त्याने केलेल्या पाच वर्ष तयारीचं, गेलेल्या दहा वर्षाच्या मेहनतीचं त्याला फळ काय, त्याच्या मनाची घालमेल काय असेल, त्याच्या कुटुंबामध्ये, त्याच्या नातेवाईकामध्ये त्या नेतृत्वाविषयी किती चीड निर्माण होत असेल. अशा वेळी तो कार्यकर्ता उभारतो ते बंडाचं निशाण आणि ते बंडाचं निशाण उभारलेलं फडकवायचं का ते निशाण खाली घ्यायचं का बंड शमवायचं, हे त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर, त्याच्या विचारावर आणि त्याच्या कुवतीवर अवलंबून असतं. आता बघा, एखादा कार्यकर्ता अपक्ष म्हणून जर निवडून आला आणि तो निवडणूक जरी पुढे गेला तर कालांतराने तो त्याच पक्षाशी परत जाऊन मिळतो. पण एखादा निवडणुकीमध्ये जर निवडून नाही आला तर तो पक्षाशी कायम दुरावला जातो आणि कायम दुरावले जाण्याच्या भीतीपोटी बरेच जण आपलं बंड करत नाहीत आणि राजकारणामध्ये संधी हुडकत नाहीत. हा विषय राजकारणाशी, त्या कुटुंबाशी, त्या वार्डाशी आणि त्या पक्षाशी खूप मोठा आहे. युवकांनो, आपापल्या, मी असं म्हणणार नाही की तुम्ही स्वप्न पाहू नका, पण राजकारण हा विषय खूप कमी जणांना संधी देतो, खूप कमी जणांना मोठं करतो. पण या राजकारणामध्ये अनेक जणांचं नुकसान आर्थिक, शारीरिक आणि मानसिक प्रकारे होत असतं. त्यामुळे राजकारणात झोकून देत असताना एक साईड बिझनेस म्हणून जर त्याकडे पाहिलं तर ते अधिक चांगलं आहे. जर तुम्ही सर्व क्षमतेनं शंभर टक्के वेळेनं जर राजकारण करत असाल तर माझा तुम्हाला लाख मोलाचा सल्ला राहील की तुम्ही हे राजकारण खूप वेळ खूप वेळ विचार करून करा. पुन्हा एकदा सर्वांचा मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.